कारण जी व्यक्ती दुसऱ्याच्या सुखामध्ये सुख पाहते ती सदा सुखी असते. एक आश्रम होता, त्या आश्रमामध्ये त्यांचे गुरुजी होते. त्यांनी पन्नास एक त्यांच्या शिष्यांना बोलवलं आणि प्रत्येकाला सांगितलं, आपलं भोजपत्रावर प्रत्येकाने आपलं आपलं नाव लिहायचं. सर्वांनी भोजपत्र घेतले आणि प्रत्येकजण प्रत्येकाचं नाव लिहू लागला त्या भोजपत्रावर. आणि गुरुजी बोलले, बाहेर मोकळी जागा आहे, एका ठिकाणी भोजपत्र ठेवून द्या. भोजपत्र समोर ठेवण्यात आले आणि गुरुजींनी सांगितलं, या भोजपत्रामधून प्रत्येकाने प्रत्येकाचं नाव शोधायचं, माझ्यापर्यंत पोहोचायचं. एक मिनिटामध्ये हा कार्यक्रम पूर्ण झाला पाहिजे. सर्व शिष्य गेले आणि त्या भोजपत्रावर ओढू लागले, जो तो फाटून गेले. एकालाही भोजपत्र मिळालं नाही, स्वतःचं नाव मिळालं नाही, काहीच मिळालं नाही. सर्व नाराज होऊन आपल्या गुरुजी समोर गेले. गुरुजी हसले. त्यांनी सांगितलं, आपण परत खेळूया. परत भोजपत्र आणले आणि त्या भोजपत्रावर प्रत्येकाला ज्याचं त्याचं नाव लिहायला लावलं. प्रत्येकाने नाव लिहिलं आणि भोजपत्र तिथं ठेवलं. त्यावेळेस गुरुजी बोलले, आता भोजपत्र घेऊ नका, ज्याच्याकडे ज्याचं नाव येईल त्याने त्याच्याकडे नाव त्याचं असं त्याच्याकडे ते भोजपत्र द्यायचं. स्वतः भोजपत्र पाहण्याचा प्रयत्न करायचा नाही, स्वतःचं नाव प्रत्येकाने ज्याचं नाव आलं त्याच्याकडे त्याचं भोजपत्र द्यायचं. असं केल्यावर एक मिनिटामध्ये प्रत्येकाचे भोजपत्र ज्याच्या त्याच्या नावाचे ज्याच्या त्याच्याकडे होते. त्यावर गुरुजी हसून बोलू लागले की जेव्हा तुम्ही स्वतःच्या सुखासाठी देवाकडं स्वतःच सुख मागता, दुसऱ्याचा विचार करणार नाही, त्यावेळेस आपला नाश होतो. आणि ज्यावेळेस तुम्ही दुसऱ्याच्या सुखासाठी दुसऱ्याचं आनंद पाहाल स्वतःच्या सुखासाठी, त्याच्या चेहऱ्याच्या आनंदाने तुम्हाला खरं सुख मिळेल. म्हणून आयुष्यामध्ये आपण दुसऱ्याचं सुख बघा, आनंद आपोआप आपल्याला मिळेल.